नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी ना बागेकडे निघाले होते आत्ता एवढ्यातच, पण मला ना आठवलं की वालाच्या शेंगा त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं, तर त्या आता निबर झाल्या असतील किंवा काय झालं ते मी म्हटलं बघू पण, आणि जर असल्या चांगल्या तर आजीबाईकडून पाणी नेलं होतं ना त्या दिवशी, त्या आजीबाईंना म्हटलं तोडून देऊ, कारण की अशाच वाया जाण्यापेक्षा त्या त्यांना देईल तरी बरं पडेल. त्यामुळे मग मी म्हटलं चला. तर आता जसं हे संपलं आहे सीताफळ, तसं तिकडं काय गेलोच नाही. त्या दिवशी फक्त पाणी भरलं, त्याच्यानंतर तिकडं काय जाणं झालं नाही. बघू आता गेल्यानंतर कसे निघते शेंगा वगैरे. तर ऊन आहे ना एकदम मस्त कडक असं ऊन पडलं आहे, तर घरात आहे ना थंडी वाजते आणि इकडं ऊन. म्हणून तिकडच्या जाईनी जाऊन जाऊन बघते. हे बघा इथं आपल्या शेंगा, अहो, शेंगा लय जबरदस्त आले. हे बघा इतक्या शेंगा लागले, कमीत कमी 1 किलोभर तरी शेंगा निघतील एवढे शेंगा लागलेले. चला मी आता पहिले तोडून घेते. आणि सीताफळाचे सगळे पानं आता पिवळे झाले, त्याचं आता सीझन संपले सीताफळाचं. हे बघा शेंगा तर आहेच आहे, त्याबरोबरच फुलं पण आता अजून परत लागले. तर ना मी त्या दिवशी ना इथून शेंगा तोडून नेल्या ना, खाली ना असं गबळ हे वाटायचं, असं वाटायचं काहीतरी आहे असल्यासारखं, जागीच आवाज यायचा बारीक. त्याच्यामुळं मग त्या दिवशी मी काही तोडून एवढ्या नेल्या नव्हत्या, थोड्याशाच. मी एकटीच खाते, त्यांना काही आवडत नाही. तर पटकन तोडून घेते. मला आहे ना बागेत काल 7 गल्ले जे आहे बागेच्या पूर्ण झाले. आता परत फुलं काढून घेऊ म्हटलं परत पटकन, तेवढे ते काम झालं ना दुसरं काम पटकन होऊन जातं. आणि फुलं काढायला मी एकटीच आहे आणि फुलं पण इतके आले ना, कमीत कमी एका झाडापर्यंत 5-15 मिनटं उभं राहावं लागतं. त्याच्यामुळं शेंगांवरती ना थोडासा असा थंडीमुळे ना मवा पडलाय बरं का, असं हाताला लागतोय थोडासा, धुवून घ्यावं लागतील तर. मवा तसा डाळिंब्याच्या याच्यावरती शेंड्यांवरती पण पडलेला होता, पण काल रात्री मी घरी आल्यानंतर यांनी औषध फवारणी करून घेतली 7:30च्या दरम्यानमध्ये, कारण की ना संध्याकाळच्या वेळेस फवारणी केली का मवा जो आहे तो संध्याकाळच्या वेळेसच येऊन बसलेला असतो, तर लवकर जायला मदत होती. हे कसले काय माहिती झाड इतकं टोचतंय ना तोडायला.